राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्याने पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. या पावसामुळे प्रतिसेकंद पासष्ट हजार पाचशे एकोणीस क्युसेक पाण्याची आवक धरणात होत आहे. धरणात चोवीस तासात सहा टीएमसीने पाणीसाठ्यात वाढ झाली असून सोमवारी सकाळी आठपर्यंत धरणात पंचावन्न पूर्णांक तीस उपयुक्त तर साठ पूर्णांक बेचाळीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. राज्याच्या वीज निर्मितीच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या कोयना धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. सलग तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने पाणीपातळीत मोठी वाढ होत आहे. रविवारी धरणाने पन्नास टक्क्यांवर धरण आलेलं आहे. रविवारी पावसाचा जोर कायम राहिलेला असून धुवाधार पाऊस झालेला आहे. धरण क्षेत्रातील कोयना एकशे शहात्तर, नवजा दोनशे छत्तीस आणि महाबळेश्वर दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरणात चोवीस तासात पाणीसाठ्यात विक्रमी सहा टी एम सीने वाढ झाली आहे. धरणात सोमवारी सकाळी आठपर्यंत उपयुक्त पंचावन्न पूर्णांक तीस आणि एकूण साठ पूर्णांक बेचाळीस टी एम सी सत्तावन्न पूर्णांक एकेचाळीस टक्के पाणीसाठा झाला आहे. चोवीस तासात पाणीसाठ्यात वाढ होण्याची या वर्षातील पहिलीच वेळ आहे, तर इतर धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. यामध्ये धोम चौतीस, धोम बलकवडी एकशे दहा, कन्हेर तेवीस, उरमोडी चौसष्ट आणि तारळी धरणात सेहेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याही धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झालेली आहे. सहा प्रमुख धरणात बहात्तर पूर्णांक ब्याण्णव टी एम सी म्हणजेच एकावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणातील उपयुक्त पाणीसाठा टी एम सीमध्ये कोयना पंचावन्न पूर्णांक तीस, धोम चार पूर्णांक चाळीस, धोम बलकवडी एक पूर्णांक सहासष्ट, कन्हेर पाच पूर्णांक शून्य सहा, उरमोडी तीन पूर्णांक पस्तीस, तारळी तीन पूर्णांक पंधरा.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.